नमस्कार मित्रांनो, नमस्कार कोल्हापूर. शहराची ओळख, प्रत्येक शहराची ओळख वेगळी असते, पण खरं म्हणजे वेगळेपण काहीच नसतं, सगळीकडे सारखं पण असतं, पण आपण त्याला वेगळेपणामध्ये कन्व्हर्ट करतो. मी कोल्हापूरचा, मी पुण्याचा, मी सांगलीचा, मी सातारचा, मी औरंगाबादचा, मी मुंबईचा. पण काही दृष्टीने योग्य पण आहे. थोडासा वातावरणाच्या परिणामामुळं वागण्यात, बोलण्यात, चालण्यात फरक असतो आणि तोच खरं म्हणजे एन्जॉयबल असतो. तरी आपण सर्वांनी प्रत्येक शहराची ओळख करून घेण्याचा प्रयत्न करावा आणि मनामध्ये त्या आठवणी साठवाव्यात की हे पुणं, हे कोल्हापूर. मी तुम्हाला एक छोटासा नंतर एक फोटो पाठवणार आहे, त्यावर तुमच्या कॉमेंट्स अवश्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.